एस पी नितीन बगाटे आणि खेडचे पोलीस निरीक्षक आहिरे साहेब यांनी खेडची पूरपरिस्थितीची पाहणी केली. यावेळी एस पी साहेबांनी ग्रामस्थांच्या समस्या ऐकून घेतल्या.
आजही कोस्टामध्ये अधिकृत नाव खेड बंदरच आहे. किस्मत नावाची लॉन्च पंच्याऐंशी वर्ष इथून जायची, पण ती आता गाळ साठत साठत गेल्यामुळे ती खोली कमी झाली आहे. पंचवीस वर्षापूर्वी पण सर पाच हजार एम एम पाऊस दरवर्षी पडत होता. आताही पंचवीस नंतर पाच हजार पाऊस पडतात, पण ही नदीची डेप्थ ही आहे कमी झालेली आहे.
आपण बोलतो.
त्याला एक तर आपण झाडं लावायला पाहिजे भरपूरशी, पर्यावरण करायला पाहिजे किंवा अधिकृतरित्या जर तुम्ही वाळू तुम्हाला परवानगी दिली. गेले पंचवीस वर्ष अगोदर पण इथले जी स्थानिक लोक आहेत ती गाढवावरनं वाळू काढत होती, लोक जी म्हातारे लोक सांगतायत. त्यामुळे दरवर्षी खोलीमुळे काय होईल, वाळू स्वस्त होईल,
ते एक रिपोर्ट पाठवते जेवढे काही सांगतात ते.
वाळू स्वस्त होईल, भ्रष्टाचार कमी होईल, सरकारी खजान्यावर तिजोरीवरती बोजा कमी होईल आणि सगळ्यांना सुखकर होईल.
खेडमधील पूरप्रवण क्षेत्रात भेट दिलेली आहे, सूचना दिलेल्या आहेत. एकंदरीतच काय सूचना दिल्या गेल्या आहेत?
पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातच अ, कालपासून खूप मोठ्या प्रमाणात अ, पाऊस चालू आहे. रेड अलर्ट आहे आणि घाटाच्या वरती सुद्धा आणि घाटात सुद्धा पाऊस होत आहे. chiplun आणि खेड या दोन्ही ठिकाणाची पूर परिस्थिती आम्ही अ, स्वतः जाऊन बघितली तर अ, ज्या नद्या आहेत, अ, चिपळूणमधली नदी वाशिष्ठी नदी आणि खेडमधली जगबुडी नदी ही अ, मोठ्या प्रमाणात आज रात्री पाणी भरण्याची शक्यता आहे. घाटातही खूप मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे. तरी नागरिकांना सर्व अ, पो-, पोलीस प्रशासनातर्फे विनंती करण्यात येते की, अ, जिथं, अ, पूर, पुराचं पाणी येत आहे तिथून तात्काळ त्यांनी खाली करावे. अ, पोलीस प्रशासनाने त्यांच्या सेवेसाठी बोटी ठेवलेल्या आहेत. आमचे सगळे पोलीस प्रशासन तसेच इथलं, अ, नगरपालिका, अ, आणि त्यांचे, अ, स्थानिक, अ, जे कोणी आहे तिथे, अ, लोक सगळे आमच्या मदतीसाठी आहेत. तरी कृपया सर्व लोकांनी मार्केट तात्काळ खाली करावे ही विनंती, कारण रात्री पाणी भरण्याची शक्यता आहे. तसेच, अ, हायवेवरही ही ॲडवायझरी आम्ही सांगतो की, अ, खूप मोठ्या प्रमाणात पाऊस येत आहे, ॲक्सिडेंट होऊ शकतो आणि धुकंही खूप मोठ्या प्रमाणात, अ, सध्या रोडवर आहे. त्यामुळे, अ, कोकण परिसरात रात्रीला ट्रॅव्हल करणं टाळावे कृपया. आणि रात्री, अ, किंवा दिवसाही लोकांनी विनाकारण घराच्या बाहेर पडू नये, काम असेल तरच घराच्या बाहेर पडावे. अ, विनाकारण न-, नदीपात्राच्या ठिकाणी जाऊ नये, समुद्र किनाऱ्यावर जाऊ नये, अशी पोलीस प्रशासनातर्फे मी विनंती करतो.
सर, ग्रामीण भागामध्ये जे पूरप्रवण गावं आहेत, पुराच्या वेळी अचानक पाणी भरल्यास त्यांना संपर्कासाठी अशी आपली जी यंत्रणा आहे ती कशी असते?
आ, आमचं पोलीस प्रशासन कंटिन्युअस पेट्रोलिंग करत आहे, अनाऊन्समेंट करत आहे आणि, आ, आमचे प्रत्येक पोलीस स्टेशनला आमच्या सॅटेलाईट फोन देण्यात आलेले आहे. आ, संपर्क जरी तुटला तरी पोलीस प्रशा-, प्रशासन जिल्हा प्रशासनाशी कंटिन्यू, अ, कॉन्टॅक्टमध्ये आहे. सगळ्या ज्या डिझास्टर मॅनेजमेंटचे सगळे गिअर्स आम्ही प्रोव्हाइड केलेले आहे. कंटिन्यू इथं फिरून आम-, आमची बोट पण आहे आणि कंटिन्यू इथं फिरून आम्ही नागरिकांना अलर्ट करत आहोत.